मी म्हटलंय भुकेच्या वेळेला जेवा, कारण भूक नसताना तुम्ही जर खाल्लं तर अपचन होतं, भूक असून खाल्लं नाही तर ॲसिडिटी होते, बरोबर आहे का? हे काय का याच्यासाठी फार मोठं PhD करायची गरज आहे का? हे तर आपला दैनंदिन अनुभव आहे आपला. मी तेच सांगतो तुम्हाला मग की दोन भुकेच्या वेळेला जेवा, हेच सांगितलं आहे. त्यामुळे ब्रेकफास्टचा विषय नाही. काही लोक म्हणतात की आम्हाला गोळ्या घ्यायच्या असतात, काही लोकांना ब्लड प्रेशर आहे, काही लोकांना अजून आजार असतात. मग आम्ही सांगितलं की हायपोथायरॉइडिझम ज्या महिलांना आहे त्यांना फक्त आम्ही सांगितलं की ती गोळी उपाशीपोटी घ्यायची असते सकाळी, ती गोळी तशीच घेत राहा, या डाएट प्लॅनमध्ये काही अडचण येत नाही. आणि बाकीच्या गोळ्या दिवसातून एकदा किंवा दोनदा असतात, त्या दोन जेवणामध्ये ॲडजस्ट करा, 55 मिनटं वेळ आहे, गोळ्या घ्यायचा प्रॉब्लेम येत नाही. काही लोक म्हणतात फळं कधी खायचे आम्ही, दूध कधी प्यायचं? लोकांना फळं फार आवडतात. तर या जेवणामध्ये तुम्हाला फळं खायची असतील, आता जेवताना पदार्थ कसे खायचे तुम्हाला सांगतो. जेवणाच्या सुरुवातीला तुम्ही फळं खा, तुम्हाला खायची असतील तर, शेवटी खाऊ नका. गोड पदार्थ किंवा फळ खायचं असेल तर नॉन डायबेटिक लोकांना सांगतोय, जेवणाच्या सुरुवातीला खा, शेवटी खाऊ नका. गोड पदार्थ सुरुवातीला खाण्याचे दोन फायदे असतात. एक, गोड पदार्थ पचायला अवघड असतात, सुरुवातीला खाल्ले तर चांगले पचतात. दुसरा फायदा, गोड खाल्लं की पटकन समाधान होतं, त्यामुळे त्या दिवशी तुम्ही अर्धी पोळी कमी खाणार नक्की. आणि ते जर शेवटी खाल्लं तर रसमलाई किती प्लेट खाल्ल्या कळत नाही, कुठे जातं पोटात. तर सुरुवातीला गोड पदार्थ किंवा फळ, त्याच्यानंतर सॅलड खा, त्याच्यानंतर मोड आलेलं कडधान्य खा, मूग मटकी किंवा बॉइल्ड एग्स खा, आणि त्याच्यानंतर मग पोळी भाजी वरण भात खा. अशा पद्धतीने सिक्वेन्स. आणि दूध प्यायचं असेल तर सगळ्यात शेवटी प्या, असा हा सिक्वेन्स आहे. पण सगळेच पदार्थ रोज खायची आवश्यकता नाही, खावंसं वाटलं तर खाऊ शकता या पद्धतीने. कोणाला चहा प्यायचा असतो साखरेचा, हरकत नाही, 55 मिनिटं वेळ आहे, 30 मिनिटं जेवण झालं, 20 मिनिटं आराम केला आणि 5 मिनिटात चहा पिला, चालेल, प्रॉब्लेम काही नाही. फक्त ते चहा पिल्यामुळे मग तुमचं आयर्न ॲब्सॉर्प्शन कमी होणार, मग आम्हाला ॲनिमिया होईल का? मग ॲनिमियावाल्यांनी करू नका. मी करा सांगत नाही आहे, करता येतं असं सांगतोय. जर एखाद्याला चहाची तेवढी आवड असेल तर प्या तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही, पण मग आपला ॲनिमिया पण सांभाळा. तर या पद्धतीने आपल्याला जेवायचं आहे. मला वाटतं तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या ठिकाणी दिली. आता व्यायाम काय करायचा, तर 4.5 किलोमीटर चालायचं. याला पर्याय काय? स्विमिंग करता येतं, सायकलिंग करता येतं, जे तुम्हाला करता येत असेल ते करा. बाकीचे योगासनं वगैरे हे ॲडिशनल. हृदयाची गती वाढेल असा कुठलाही व्यायाम तुम्ही करू शकता, पण तो 45 मिनिटं सलग करायला पाहिजे.
तर अशा पद्धतीने आपण हा डाएट प्लॅन जर केला तर काय काय फायदे होतील? पहिला फायदा, 6 महिन्यामध्ये 6.5 किलो वजन कमी होईल ॲव्हरेज. हां, काही नशिबान लोकांचं वजन जास्त 25 किलोही कमी होऊ शकतं. आमचं रेकॉर्ड आत्तापर्यंतचं 59 किलोच आहे. डॉक्टर तळेकर म्हणून एक वेटरनरी सर्जन आहेत, त्यांचं 59 किलो कमी झालं, म्हणजे एका माणसातून दुसरा माणूस बाहेर पडला. पोटाचा घेर 1.5 इंच कमी होईल. ज्या काही डोक्यात कल्पना असतील महिला वर्गाच्या की लग्नाच्या वेळेची काय तो ड्रेस, ती जीनची पॅन्ट घालायची, ते घालता येईल. पुष्कळ लोकांना खर्च वाढतो, लोक म्हणतात सर तुमचं केल्यामुळे खर्च वाढला, मग काय झालं, शर्ट पॅन्ट सगळे अल्टर करायला लागले म्हणे, नवीन घ्यायला लागले. पण म्हटलं हा आनंद, याचा या खर्चाचा आनंद होतो माणसाला की आपल्याला आता आपल्या पॅन्ट लूज व्हायला लागल्या, शर्ट लूज व्हायला लागले, आनंद होतो. तर 6.5 किलो वजन कमी होईल 6 महिन्यात ॲव्हरेज, पोटाचा घेर 1.5 इंच कमी होईल. प्री डायबेटिक असाल तर 6 महिन्यामध्ये नॉन डायबेटिक व्हाल, HbA1c 5.6च्या खाली जाईल, इन्शुलिन 10च्या खाली जाईल. आता इन्शुलिन तुम्ही आता केली टेस्ट, HbA1c कमी होईल सांगितलं आणि इन्शुलिन कमी होईल. इन्शुलिन जेवढं कमी उपाशीपोटी तेवढा माणूस निरोगी, लक्षात ठेवा. जरी आमचे लॅबवाले म्हणतात 2 ते 25 नॉर्मल आहे, पण उपाशीपोटी इन्शुलिनचं काही कामच नाही ना. काम कधी सुरू होतं? खाल्ल्यावर सुरू होतं. मग उपाशीपोटी किती पाहिजे? 0च्या जवळ पाहिजे, निदान 10च्या खाली पाहिजेच पाहिजे. 10च्या वर असेल त्याला आम्ही प्री डायबेटिक म्हणतो. तर हे सगळे एवढे तुम्हाला फायदे या डाएट प्लॅनमुळे होऊ शकतील. आता आपल्यापैकी जे लोक, आता हा डाएट प्लॅन मी सांगितला की आता 2 वेळा जेवलं, मध्ये भूक लागली तर काय करायचं? मध्ये भूक लागली, सुरुवातीला 8-10 दिवस 15 दिवस तुम्हाला सायकोलॉजिकली होईलच तसं, कारण सवय आहे खाण्याची. मग काय करायचं? ज्या लोकांना diabetes नाही त्यांच्यासाठी जे काय पदार्थ आहेत ते सांगतो, लक्ष देऊन ऐका. पण हे पदार्थ वेट लॉसवाल्यांसाठी आहेत, म्हणजे नॉन डायबेटिकसाठी. काय काय चालेल? पाणी. दुसरं आहे घरी बनवलेलं पातळ ताक, विकतचं नाही. 2 चमचे दही घ्यायचं, त्याच्यामध्ये ग्लासभर ताक बनवायचं. ब्लड प्रेशरचा त्रास नसेल तर त्याच्यात थोडं मीठ पण टाकू शकता चवीसाठी, बाकी काही टाकायचं नाही.
तुम्हाला आवडत असेल तर ग्रीन टी, ब्लॅक टी पण चालतो, पण हा घेताना तो कुठल्याही फ्लेवरचा असू नये. आजकाल इतकं भानगड झाली आहे, चहा म्हणजे लोक काय ते हनी फ्लेवर, काळे मिरे, इलायची काय काय टाकतात. मी म्हटलं तुम्हाला रस्सा प्यायचा का चहा प्यायचा? रस्सा प्यायचा तर तांबडा पांढरा आहेच की, मग चहात रस्सा कशाला पाहिजे? चहा चहासारखा प्यायचा. मग ब्लॅक टी चालेल, ग्रीन टी चालेल, कुठला फ्लेवर नाही. आणि 25% दूध आणि 75% पाण्याचा पातळ चहा पण चालेल. कशातच गूळ, साखर, मध, शुगर फ्री टाकायचं नाही. लोकांमुळे साखर खाऊ नको म्हटलं तर मग गूळ चालत असेल ना म्हटलं. आता गूळ आणि साखर त्या ऊसापासूनच बनतात सगळे, दिसायला वेगळे आहेत फक्त, पण त्याचे गुणधर्म एकच आहेत. शहाळ्याचं पाणी पिलेलं चालतं आणि दिवसभरामध्ये एक टोमॅटो खाल्लेला चालतो, जास्तीत जास्त एक टोमॅटो. हे पदार्थ कोणासाठी सांगितले मी? 6 पदार्थ नॉन डायबिटिक लोकांसाठी. पण असा विचार करत बसू नका की अजून काय खाता येईल, अजून काय खाता येईल. पाण्यावर यायचा प्रयत्न करा. 2 वेळा जेवणेमध्ये पाणी पिणे हे आदर्श आहे, पण हे पदार्थ चालतात कारण याने इन्शुलिन निर्माण होत नाही. हे आम्ही जे प्रयोग केले त्यातून आमच्या लक्षात आलं. बरं, जे लोक आता प्री डायबिटिक आहेत आणि नॉन डायबिटिक आहेत, बरं आता वेट लॉसच्या लोक, नॉन डायबिटिकच्या लोकांना जेवताना गोड खाल्लं तरी चालेल, पण सुरुवातीला खा, गोड खाल्लं तरी चालेल, पण गोड जेवढं कमी खाल तेवढं आरोग्यासाठी चांगलं. नॉन डायबिटिकला पण सांगतोय. आणि ज्याला लवकर लवकर वजन कमी करायचं आहे त्यांनी जर साखर बंद केली, नॉन डायबिटिक माणसाने सुद्धा, त्याचं वजन फटाफट कमी होतं. आता ज्या लोकांना diabetes आहे किंवा प्री diabetes आहे त्यांनी जेवताना सुद्धा गोड खायचं नाही आणि गोड फळं खायची नाहीत. आता गोड फळं खायची नाही की लोक विचारतात, मग चिक्कू चालेल का, अंजीर चालेल का, अमुक चालेल का? अरे मग तुला चव सांगितली ना, चव कळत नाही का जिभेला? आंबट लागलं तर खायचं, म्हणजे कैरी चालेल पण आंबा नाही चालणार. ठीक आहे. तर जेवताना सुद्धा गोड नाही खायचं आणि गोड फळं नाही खायचे. आणि 2 जेवणांच्या मध्ये diabetes, प्री डायबिटीसच्या लोकांना फक्त पाणी, पातळ ताक आणि ग्रीन टी किंवा ब्लॅक टीच फक्त अलाउड आहे. बाकीच्यांना अलाउड असलेले 25% दुधाचा चहा, शहाळ्याचं पाणी आणि टोमॅटो हे या लोकांना नाही. असा हा साध्या सोप्या प्रकारचा हा डाएट प्लॅन किंवा लाईफस्टाईल आहे. आता तुमचे रिपोर्ट्स माझ्याकडे येतील, तुमचे सगळे, त्याच्यानुसार आपलं वर्गीकरण 4 प्रकारच्या लोकांमध्ये होणार आहे. एक, जे लोक ज्यांचं वजन जास्त आहे त्यांना प्री डायबेटिक पण नाही, डायबेटिक पण नाही, फक्त वजन जास्त आहे.